सध्या सर्वत्र गुलाबी थंडी असल्याने रात्रीच्या अंधारात गृहस्थ हे गाढ झोपेत असतात. ही संधी साधून तिवसा शहरात काही अज्ञात चोरट्यांनी शनिवारच्या मध्यरात्रीनंतर कुलूपबंद घरांना लक्ष्य करून एकाच रात्री 4 घरे फोडली. यात एका घरातून सोन्याचे दागिने तर अन्य 3 घरातून रोकड लंपास केली. याचवेळी भारतीय जनता पक्षाचे तिवसा शहराध्यक्ष अजय गुल्हाणे यांच्या ब्रेझा चारचाकी गाडीला देखील लक्ष्य करण्यात आले. त्यांच्या गाडीत रोकड असल्याची माहिती ठेवून असलेल्या अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या गाडीच्या मागील बाजूच्या काचा फोडून आतील लॉक उघडून गाडीतील ड्रॉवरमध्ये असलेले 50,000 रुपयांची रोकड व नवीनच खरेदी करून आणलेले 4,000 रुपये किमतीचे 2 पॅन्ट चोरून पळ काढला. याशिवाय बाहेर हँडल लॉक असलेली दुचाकी चोरून नेण्याचा प्रयत्नही करण्यात आला. शनिवारच्या रात्रीतून चोरट्यांनी केलेल्या या चोऱ्यांमुळे तिवसा शहरात एकच खळबळ उडाली आहे. या चारही घरातून सुमारे 1.5 लाखांच्या वर मुद्देमाल चोरून नेला आहे. कमल कॉलनी येथील झालेल्या घरफोडीसाठी तरुण वयातील 3 अज्ञात चोरटे तोंडाला बांधून जात असताना तेथीलच एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून नेमका याचा छडा आता तिवसापोलिस कशा प्रकारे लावतात याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे.